बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. ऑक्टोबर महिना उजाडला तरी पाऊस सुरूच आहे. वास्तविक एक जून ते तीस सप्टेंबर पर्यंत पडणारा पाऊस वार्षिक सरासरी म्हणून मोजला जातो. Kolhapur जिल्ह्यात एक जून ते तीस सप्टेंबर या कालावधीत सरासरी एक हजार सातशे तेहतीस मिलीमीटर पाऊस पडतो. यावर्षी जून ते सप्टेंबर या कालावधीत चांगला पाऊस झाला, पण गेल्या चार महिन्याच्या कालावधीत जिल्ह्यानं पावसाची वार्षिक सरासरी गाठलेली नाही. यावर्षी तीस सप्टेंबर अखेर जिल्ह्यात एक हजार चारशे सत्याहत्तर मिलीमीटर म्हणजेच पंच्याऐंशी पूर्णांक सत्तावीस टक्के इतका पाऊस झालाय. विशेष म्हणजे पावसाचा आगर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या राधानगरी, गगनबावडा या तालुक्यात सरासरीपेक्षा फारच कमी पाऊस झालाय. तर आजरा आणि चंदगड या तालुक्यांनी सुद्धा पावसाची वार्षिक सरासरी गाठलेली नाही.
सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या Kolhapur जिल्ह्याला निसर्गाचं वरदान लाभलं असून दरवर्षी चांगला पाऊस पडतो. त्यामुळंच Kolhapur ला सुजलाम सुफलाम जिल्हा म्हणूनही ओळखलं जातं. एक जून ते तीस सप्टेंबर या कालावधीत Kolhapur जिल्ह्यात दरवर्षी सरासरी एक हजार सातशे तेहतीस मिलीमीटर पाऊस पडतो. दोन हजार एकोणीस साली जिल्ह्यामध्ये दोन हजार सहाशे चोपन्न पूर्णांक सत्तावन्न मिलीमीटर एवढा पाऊस पडला, म्हणजेच वार्षिक सरासरीच्या तब्बल दीडशे टक्के पाऊस झाला होता. दोन हजार वीस साली वार्षिक सरासरी दोन हजार चौतीस मिलीमीटर म्हणजेच एकशे अठरा टक्के पाऊस झाला होता. दोन हजार एकवीस साली Kolhapur जिल्ह्यात जुलैमध्ये अतिवृष्टी झाल्यानं प्रलयंकारी mahapur आला होता, पण त्याही वर्षी पावसानं वार्षिक सरासरी गाठली नव्हती. दोन हजार बावीस साली हवामान खात्यानं सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडेल असा अंदाज वर्तवला होता, पण दोन हजार बावीसच्या जून ते सप्टेंबर अखेर चार महिन्याच्या कालावधीत केवळ सत्याहत्तर पूर्णांक तीन टक्के एवढाच पाऊस झाला होता. यावर्षी जून ते सप्टेंबर या चारही महिन्यात चांगला पाऊस झाला. काही ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस कोसळला, त्यामुळं जिल्ह्यातील सर्व धरणं शंभर टक्के भरली आहेत. पण तरीही पावसाची शासकीय आकडेवारी बघितली तर अजूनही यंदा जिल्ह्यामध्ये सरासरी इतका पाऊस झालेला नाही. यावर्षी सरासरीच्या केवळ पंच्याऐंशी पूर्णांक सत्तावीस टक्के एवढाच पाऊस झालाय असा अहवाल सरकारी कागद दाखवतो. यावर्षी एक जून ते तीस सप्टेंबर या कालावधीत कागल तालुक्यात एक हजार पंचेचाळीस पूर्णांक आठ मिलीमीटर पाऊस झाला आहे, म्हणजेच कागलमध्ये यावर्षी एकशे साठ पूर्णांक चौऱ्याहत्तर टक्के पाऊस पडलाय. करवीर तालुक्यात दरवर्षी आठशे चाळीस मिलीमीटर पाऊस पडतो. यावर्षी करवीर तालुक्यात सरासरी एक हजार ब्याऐंशी मिलीमीटर पाऊस झालाय, म्हणजेच एकशे अठ्ठावीस पूर्णांक एक्क्याऐंशी टक्के पाऊस झालाय. भुदरगड तालुक्यात सरासरी एक हजार चारशे छप्पन्न मिलीमीटर पाऊस पडतो. यावर्षी दोन हजार एकशे त्र्याऐंशी मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून त्याची टक्केवारी एकशे एकोणपन्नास पूर्णांक अठ्ठ्याऐंशी टक्के आहे.
शाहूवाडी तालुक्यात सरासरी एक हजार सहाशे छप्पन्न मिलीमीटर पाऊस पडतो. यावर्षी दोन हजार पाचशे एकोणचाळीस मिलीमीटर पाऊस पडला असून त्याची टक्केवारी एकशे त्रेपन्न पूर्णांक पंचवीस टक्के इतकी आहे. गडहिंग्लज तालुक्यात सरासरी सहाशे एकोणसत्तर मिलीमीटर पाऊस पडतो. यावर्षी एक हजार सतरा इतका पाऊस झाला असून त्याची टक्केवारी एकशे अठ्ठावीस पूर्णांक एकोणचाळीस इतकी आहे. panhala तालुक्यात सरासरी एक हजार चारशे सत्याहत्तर मिलीमीटर पाऊस पडतो. यावर्षी एक हजार सहाशे एकोणसाठ मिलीमीटर अर्थात एकशे अकरा पूर्णांक पासष्ट टक्के पाऊस झालाय. शिरोळ तालुक्यात चारशे बेचाळीस मिलीमीटर पाऊस पडतो. यावर्षी या तालुक्यात सरासरी पाचशे एकाहत्तर मिलीमीटर पाऊस झाला असून त्याची टक्केवारी एकशे एकोणतीस पूर्णांक बारा इतकी झाली आहे. हातकणंगले तालुक्यात पाचशे सदतीस मिलीमीटर पाऊस पडतो. यावर्षी तालुक्यात सरासरी आठशे ऐंशी मिलीमीटर पाऊस झाला असून एकशे चौसष्ट टक्के पाऊस झालाय. आजरा तालुक्यात दरवर्षी एक हजार सातशे पंचावन्न मिलीमीटर पाऊस पडतो. यावर्षी आजरा तालुक्यात एक हजार सातशे एकोणीस मिलीमीटर म्हणजेच सत्त्याण्णव पूर्णांक त्र्याण्णव टक्के पावसाची नोंद झाली आहे. पावसाचा आगर समजल्या जाणाऱ्या गगनबावडा तालुक्यात दरवर्षी सरासरी पाच हजार दोनशे चौतीस मिलीमीटर पाऊस पडतो. यंदा मात्र तीन हजार चारशे सत्याहत्तर मिलीमीटर म्हणजेच सहासष्ट पूर्णांक बेचाळीस टक्के पाऊस झालाय. राधानगरी तालुक्यात दरवर्षी तीन हजार चारशे तेहतीस मिलीमीटर पाऊस पडतो. यंदा राधानगरी तालुक्यात केवळ एक हजार नऊशे सहासष्ट मिलीमीटर म्हणजेच अवघ्या सत्तावन्न पूर्णांक सत्तावीस टक्के इतका पाऊस नोंदला गेलाय. आश्चर्याची गोष्ट म्हणजे राधानगरी तालुक्यात गेल्या अकरा वर्षात पावसाच्या प्रमाणात घट झाली आहे. चंदगड तालुक्यात दरवर्षी दोन हजार सहाशे सव्वीस मिलीमीटर पाऊस पडतो. यंदा मात्र या तालुक्यात एक हजार नऊशे छत्तीस मिलीमीटर म्हणजेच त्र्याहत्तर पूर्णांक चौऱ्याहत्तर टक्के पाऊस झालाय. गेल्या काही वर्षात पावसाचं प्रमाण लहरी बनलंय. एखाद्या महिन्यात प्रचंड पाऊस पडतो तर एखाद्या महिन्यात किरकोळ पाऊस पडतो. त्यामुळं पीक परिस्थितीवर परिणाम होऊ लागलाय. एकीकडे जिल्ह्याच्या बारापैकी आठ तालुक्यात सरासरीपेक्षा अधिक पाऊस झालाय तर चार तालुक्यात मात्र सरासरी इतका पाऊस झालेला नाही. पर्जन्यमापन केंद्राची कमतरता, त्रुटी, उणीवा यामुळं या चार तालुक्यात कमी पाऊस नोंद झालाय का अशीही शंका आहे. अर्थात सध्या तरी सर्व धरणं तुडुंब भरल्यानं पुढील वर्षभर पाण्याची कमतरता जाणवणार नाही. B न्यूजसाठी वृत्तसंकलन विभागासह विजय कुंभार.